खिचडी टाकते. हां, भाताचा एक प्रकार करून खाऊया. आत्ताच भरपूर खाणं झालंय, आता रात्री आठ वाजले की. मैत्रीण आली होती, येताना ती आलेपाकाच्या वड्या, शेंगदाणे असं घेऊन आली. मग म्हटलं ती आलीच होती जवळजवळ दोन तीन महिन्यानंतर आली, मग तिला सँडविच करून घातले मस्तपैकी. मग आता आम्ही पण सँडविच खाल्ले, सगळं झालं. म्हटलं चला आता आपणही खिचडी करून खाऊ आता. चला, इथे मुगडाळ घेतलेली आहे, <laughs> ओटीतले तांदूळ आहेत तेही यात घालून टाकू. ह्याच्यात थोडीशी लाल डाळ आहे, ही पण यात घालून टाकू. लाल डाळ म्हणजे कसली? मसूर डाळ. चला, आणि उरलेले हे तांदूळ ह्याच्यात एक वाटीभर एकूण सगळं मिळून माप, म्हणजे आम्हाला दोघांना आत्ता खाऊन उद्याला थोडासा सकाळी उरतो. जेवताना ह्यांना जरा आदल्या दिवशीचा भात खायला फार आवडतो, म्हणजे असा मसाले भात वगैरे. आता हे आधी धुवून घेऊया, नाहीतर विचाराल मॅडम धुतला नाही तुम्ही. धुवून घेते आणि मग बोलते. चला, ही गाजरं, एक वांग, फ्लॉवर, आलं, लसूण आणि ह्यातल्या आता मटरच्या शेंगा काढूया. चला, ही आपले हा ह्या भात करूया आता आपण, मिक्स व्हेज भात. आज शिल्लक फोडणी नसल्यामुळे ताजी फोडणी करण्याची पाळी आलेली आहे, जे मला अजिबात आवडत नाही. असू दे, चला करूया फोडणी आता मस्त चरचरीत. तर आता लसूण, आलं, उडदाची डाळ, मेथ्या, लवंग, काळे मिरे, दाल काय तमालपत्र, हे वाळलेल्या मटार, फ्लॉवर, इथे आहे एक वांग उरलं होतं ते, इथे गाजर आणि हे धुवून ठेवलेले आपले डाळ तांदूळ, मीठ आहे वगैरे आहे सगळं आपल्याकडे, गूळ पाहिजे. हा कोणीतरी मला तिळाचा मोठा लाडू आणून दिला होता, म्हणजे मारवाडी लोकांच्यात आणून देतात ना तो, तसा दिला होता. तर हा मी आता नुसता तिळाचा हा काही एवढा चविष्ट लागत नाही आहे, तर मी आता हा इकडे घालून टाकते. तीळ आणि गूळ दोन्ही पण मी इकडे सरकवून टाकणार आहे भातामध्ये. हे सर्व मिक्स केलेलं आहे मी फोडणीमध्ये. सकाळची उरलेली थोडीशी आमटी ढकललेली आहे याच्यामध्ये. हा मी घालतीये बिसबाळी अन्नाचा मसाला, म्हणजे कुठला तरी एक असा घालायचा, रसम, बिसबाळी अन्ना. भाजी असली तर पावभाजी मसाला मी शक्यतो घालतेच तसं. आता हा तिळाचा लाडू पण घालून टाकू याच्यात.
म्हणजे तीळ पण खाल्ले जातील. आता सगळे उरलेले तिळगुळ जे आहेत ना ते असेच ढकलायचे. चला आता आपल्याकडे एक वाटी पाणीला आता ह्याला हे सगळं आपण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि साडेतीन वाट्या पाणी घालणार आहोत. एक वाटी आहे सगळं मिळून, तर साडेतीन वाट्या आपण घालणार आहोत पाणी. आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. मीठ विसरलेलं आहे, ते मीठ आता आपण घालत आहोत. असं हाताने अंदाजेच घालायचं सगळं, मोजून आपण स्वयंपाक नाही करत मी. आणि <clears throat> gas फुल ठेवलेला आहे की जेणेकरून कडकडीत उकळी ह्याला आली पाहिजे आणि मग आपण कुकरचं झाकण लावायचं. फुटलेली आहे. आता गॅस बारीक करूया आणि झाकण लावूया. आता इथे माझ्याकडे थोडं दही होतं, मगाशी उरलेला सँडविचचा थोडा कांदा होता, तर हे मी अशा पद्धतीने मिक्स करत आहे. मी दही कांदा करणार नाही आहे, तर मी काय करणार आहे दाखवते. माझ्याकडे ही थोडीशी फोडणी आहे. ही जी फोडणी आहे ही मला उद्याला लागणार आहे चटणी करायला. म्हणजे चटणी करताना मिक्सरमध्येच मी हे घालत असते ना, तर मला ही फोडणी लागणार आहे. तर यातलीच थोडीशी फोडणी मी इकडे वापरणार आहे. हे बघा, इथं वापरली मी ही अशी मस्त, खूप छान रंग आला. जरासं आपण याला मीठ घालू, मस्त. कोथिंबीर हवी तर घालावी, नाहीतर न घालावी. किती छान रंग आलेला आहे बघा. माझ्याकडे हे असं पोहे आणि भडंग मिक्स करून ठेवलेलं आहे, तर याच्यात मी मिरच्या घालते. तर ह्याच मिरच्या मी आता चुरून घालणार आहे. हे बघा, चुरा करणार आहे आणि याच्यात टाकणार आहे. हे बघा, <laughs> अशी मज्जा करायची सगळी. सुंदर. हे चपातीला पण खायला होऊ शकतं, चटणीसारखं होऊ शकतं किंवा भाताला खायला होऊ शकतो. इकडे हे थोडंसं मेथकूट आहे, ते मी याच्यात घालते आहे चवीसाठी, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही छान दिसतं. आणि काही नसलं तर नुसतं डाळीचं पीठ लावलं तरी सुंदर लागतं बरं का, हे फार छान लागतं चवीला. ही अशी चटणी तुम्ही आप्पेबरोबर खाऊ शकता, इडली विडली कशालाही खाऊ शकता, डोशाला खाऊ शकता. खूप छान लागते ही चटणी, मस्त. साखर घातली तर आंबट गोड लागेल, एकदम टॉप. कोथिंबीर घालणार नाही आहे, कोथिंबीर संपलेली आहे. आता मेथकूटला आणि याला मी असे ह्या किटकॅटच्या पिना लावलेल्या आहेत बघा, दिसल्या का?
चला आता शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करून टाकूया. चला आज शॉर्टकटमध्ये मिक्स व्हेज भात. आपण नवरात्रीला देवीला म्हणजे मांडवातल्या ज्या देवी असतात की नाही त्यांना आपण साड्या दिलेल्या असतात नेसवायला, तर म्हणजे ओटी भरलेल्या असतात, पुन्हा नेसवायलाही दिलेल्या असतात. तर ग्रे रंग जेव्हा होता ना त्यावेळेला ही ग्रे साडी मी दिली होती देवीला नेसायला. <laughs> तर आज त्या साड्या परत आल्या आहेत. हे दागिने देवीला घालायला दिले होते, किती सुंदर. अजून एका देवीचं सगळं यायचं आहे. आणि ही साडी देवीला, आता ही साडी नेसायची. छान आहे ना? भूक लागलेली दिसतीये, थांबा. ह्याच्यात ताक आहे बघा, आत्ता ताक काढलंय ताजं. हे कसं झालंय? हां, फोडणीचं दही, पळदे पण म्हणतात त्याला कर्नाटकात. वाव, मस्त झालाय हो भात. सांडगे पाहिजेत तर घ्या, हे बघा सांडगे आहेत, चटणी आहे, सगळं आहे इथे. हे उसळ घेऊन संपवून टाका, मला नको आहे आता ही उसळ. इथं खरडा आहे खाली, संपवून टाका, हा तुमचाच आहे तो. काय सुंदर झालाय बघा हो भात. वाव, चला घालू का? म्हणजे गार होतोय तोवर घालू. सरका, गरम आहे माझा हात, तुमचा हात तुमच्या हातावर येईल, थांबा जरा. म्हणजे चपाती खाईपर्यंत गार होतोय हो, म्हणून म्हटलं. गाजर फ्लॉवर भात. चला मस्त. हे घ्या तुमच्या लहानपणीचा गडू, पितळेचा गडू. तुमचं लहानपण या पितळेच्या गडूत गेले ना. <laughs> पाणी प्या, पाणी प्या, ठसका लागलाय. पाणी प्या, ठसका लागलाय तो. चला काय छान झालंय होते दह्याचं, अगदी डांगरसारखं लागायला लागलंय. हम्म खरं मेथकूट कालवलंय पण ते अगदी डांगरच लागायला लागलंय. फोडणी तयार असली की खूप काही छान छान येतं करता. मस्त सुंदर. चला आज खूप दिवसांनी भात खाल्ला, छान झालाय पण.